आता आपण आलो आहोत अवसरी बुद्रुक जिल्हा परिषद गटातील पिंपळगाव तर्फे माळुंगे पंचायत समिती आलं तर पिंपळगाव या गावामध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवारांचा या ठिकाणी प्रचार चालू आहे. प्रचाराला तसं पाहायला गेलं तिथे कार्यकर्त्यांचा एक उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. अनेक कार्यकर्ते, मतदार सध्या यांच्या प्रचारात उतरले आहेत. माझ्यासोबत ह्या शिवसेना शिंदे पक्षाचे उमेदवार जे आहेत मनोहर इंदुरे आपल्यासोबत आहेत. दादा, काय सांग, कशा पद्धतीने प्रतिसाद मिळतो तुम्हाला?
मी पिंपळगाव पंचायत समिती गणात उभा आहे. मी आताच पिंपळगावमध्ये प्रचाराचा नारळ वाढवला आणि प्रचाराला सुरुवात केली, तर जवळजवळ आता 500 लोक आमच्या पाठीशी उभे आहेत प्रचारासाठी आणि पुढे पुढे जाऊन आम्हाला अनेक लोक जमा, माणसं, उमेदवार आपले हे मतदार जमा होत जाणार आहेत. आणि माझ्या मामाचं गाव पिंपळगाव आहे. माझा जन्मच या गावामध्ये झालेला आहे. त्याच्यामुळं मला वाटत नाही का मी चांडोलीचा आहे, मी या पिंपळगावचाच आहे असं मला वाटतं. त्यामुळं मी लहानचा मोठा शाळा, हायस्कूल सगळं इथंच झालं. माझे सुभाष, रशीद, अब्दुल हे सारे मित्र, सुनील बांगर, इकडे सगळे माझं गाव म्हणजे मामाचं गाव म्हणजे माझंच गाव आहे असं मला वाटतं.
तसं पाहायला गेलं तर लहानपणी ते गेलं तुमचं गरीब हालाकीत गेलं, त्याच्यानंतर कुठंतरी माणूस उद्योग व्यवसाय स्थिर चालला, मोठा उद्योजक झाला. आज पुन्हा मतदार इथं मागायला आलेला आहे, एक उमेदवार म्हणून समोर येतोय. काय भावना आहेत या ठिकाणच्या लोकांची? जुने मित्र भेटले असतील, काय बोलले तुम्हाला?
जुने मित्र भेटल्यानंतर फार गळा पडून गळा पडून असं वाटलं नव्हतं, अहो फाटक्या चड्डीतले आपण मित्र आणि आज तुम्ही कुठल्या कुठं आता आमच्या समाजाच्या सेवेसाठी उतरलेत आणि एवढा खर्च तुला पेरून मला खर्चच नाही म्हटलं, ही लोकच मला मदत करणार आहे की एक रुपया कुठं वाटावा लागणार नाही, काय नाही बाकीचे. आणि ते मला एवढे म्हणतात असे चेहरे पाहिजे का निस्वार्थी आणि निष्कलंक, कसलाही डाग तुमच्या चेहऱ्यावर नाही. दोन्ही उमेदवारांना आम्हाला अशा पद्धतीनं हे बोलतात आम्हाला. चांगला प्रतिसाद आहे.
प्रतिसाद चांगला आहे. सगळ्या मित्रमंडळींनी, रोज संपर्कातल्या असणाऱ्या लोकांनी तुम्हाला काहीतरी शब्द दिला असेल, कशा पद्धतीने पाठीमागे उभं राहणार आहेत? सध्या गर्दी तर दिसते भरपूर.
नाही, त्यांनी आता सांगितलेलं आहे. आता तुम्ही ज्या ज्या वेळेला आम्हाला आमच्याकडे आले त्या त्या वेळेला फक्त भाकरी घरून घेऊन यायचे, कधी मिरची सुद्धा मिळत नव्हती आणि बसून तुम्ही त्या फडक्यामध्ये भाकरी आणायचं आणि आमच्या घरात येऊन तुम्ही खायचे आणि सगळ्यात म्हणजे सगळे असे मित्र आठवणी मागच्या जुन्या काढायला लागले आहेत. हां, आता तुम्ही काही काळजी करू नका, तुम्हाला पुढे जाण्यासाठी खूप आमची ताकद लावणार आहे. त्यामुळं मी काही असा डगमगणारा नाही.
भाऊ, काय आव्हान करणार मतदारांना, काय सांगा?
आव्हान एकच करेल का आमच्या दोघांना भरभरून मतदान करा. मतदान केल्यानंतर आता जे काही स्वप्नीलने आता सांगितलं का रस्ते असेल, पाणी असेल, शिक्षण असेल, आरोग्य असेल, या सगळ्यांवरती आम्ही काम करणारे माणसं आहोत. पण हे काम शाश्वत विकासाकडे नेणारे आमची कामं असतील हे मी तुम्हाला खात्रीलायक सांगतो. आणि मी आव्हान एकच करेल का येणाऱ्या 5 तारखेला तुतारी चिन्ह जिल्हा परिषद गटासाठी माझ्यासाठी असलेलं तुतारी चिन्ह आणि पंचायत समितीसाठी असलेलं धनुष्यबाण चिन्ह आणि पलीकडे सुद्धा माझ्या गणामध्ये अवसरी बुद्रुक या ठिकाणी असलेलं कल्याण हिंगे यांच्यासाठी सुद्धा धनुष्य बाण चिन्ह आहे. ह्या तिन्ही असलेले उमेदवार हे चांगले शिक्षित आहेत, होतकूर आहेत, कष्ट करणारे आहेत आणि तन मन धनाने तुमच्यामध्ये वावरणारे आहेत. म्हणून आमच्या तिघांनाही भरभरून मतदान करा असं मी सर्व नागरिकांना, मतदार बंधू भगिनींना आव्हान करतो आणि आम्हाला विजय करा अशी विनंती करतो.
नक्कीच हे होते आपल्यासोबत महाविकास आघाडीचे उमेदवार. तसं पाहायला गेलं तर मनोहर बंडू इंदुरे यांचं या ठिकाणी बालपण गेलं, जुन्या आठवणी आज त्यांचा उजाळा मिळाला. मतदारांनी त्यांना चांगलं आश्वासन दिलं आहे, त्यांच्या पाठीमागे उभं राहणार असं सांगितलेलं आहे. अमोल जाधव, Pune superfast.
आज या ठिकाणी आमच्या पिंपळगाव नगरीमध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा परिषदेचे उमेदवार प्रशांत भाऊ अभंग आणि पंचायत समिती पिंपळगाव गणाचे उमेदवार मनोहर शेठ इंदोरे यांचा प्रचाराचा शुभारंभ आम्ही आमच्या गावामधून आज केलेला आहे. प्रभू श्रीरामाचं दर्शन घेऊन आम्ही या प्रचार दौऱ्याला सुरुवात केलेली आहे. प्रथमतः या दोन्ही उमेदवारांना आमच्या समस्त ग्रामस्थ पिंपळगाव यांच्या वतीने मी शुभेच्छा देतो. खरं पाहायला गेलं तर भाऊ, या पिंपळगाव नगरीमध्ये खूप अशा समस्या आहे. इथून मागे अनेक जिल्हा परिषद सदस्य, आमदार या ठिकाणी गेले, परंतु जो पाण्याचा प्रश्न आहे, रस्त्यांचे प्रश्न आहे, जवळजवळ आणि आमदार साहेबांचं गाव देखील इथून जवळ आहे, परंतु रस्त्यावरती इतके खड्डे झाले, लोकांना प्रचंड मनस्ताप या ठिकाणी सहन करावा लागतो. तुम्ही जर या ठिकाणी तुम्ही 100% निवडून येणार आहे, प्रथमतः तुम्ही हा पाण्याचा प्रश्न असेल आणि रस्त्याचा प्रश्न असेल आणि बेरोजगारी इतकी वाढलेली आहे की तरुणांना अक्षरशः नोकऱ्या मिळत नाही. नोकऱ्यांसाठी तुम्ही काहीतरी प्रयत्न 100% कराल एवढा विश्वास मला या ठिकाणी आहे. खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर पिंपळगावकरांचा प्रचंड प्रतिसाद या दोन्ही उमेदवारांना मिळत आहे. ही गर्दी पाहून तुम्ही पाहू शकता, पिंपळगावकर नक्कीच 80% मतदान हे 100% या दोन्ही उमेदवारांना झाल्याशिवाय राहणार नाही. आणि येत्या काळात 5 तारखेला तुम्ही सर्व ग्रामस्थांना, या पंचायत समिती गण असेल, अवसरी बुद्रुक पिंपळगाव जिल्हा परिषद गट आहे, समस्त ग्रामस्थांना मी कळकळीचे आणि नम्र आवाहन करतो की अवसरी बुद्रुक जिल्हा परिषद गटाचे उमेदवार प्रशांत भाऊ अभंग असतील, पिंपळगाव पंचायत समितीचे उमेदवार मनोहर शेठ इंदोरे असतील, या दोघांना तुतारी वाजवणारा माणूस आणि धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
एक उमेदवारांचा.